आठ जानेवारी जागतिक धम्मध्वज दिन. आज धम्मध्वजाला स्थापना होऊन एकशे चाळीस वर्ष झाली. या निमित्तानं कोटनाका ठाणे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ धम्मध्वजारोहण करण्यात आलं. हा दिवस बौद्ध जगतात अत्यंत महत्त्वाचा आहे. हा धम्मध्वज संपूर्ण जगाला शांती, प्रगती, मानवतावाद आणि समाजकल्याणाची प्रेरणा देत आलाय. हा धम्मध्वजाला पाच रंग आहेत, ज्यांना स्वतंत्र अर्थ आणि भावना आहेत. पाच रंगांमुळे या ध्वजाला पंचशील ध्वज असंही संबोधलं जातं. यावेळी उपस्थितांना मंगलमय शुभेच्छाही देण्यात आल्या. या कार्यक्रमाला आमदार संजय केळकर, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, भारतीय जनता पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, परिवहन समिती सदस्य विकास पाटील, बौद्ध भिक्षुक कार्यक्रमाचे मुख्य आयोजक कृपाल कांबळे, विशाल वाघ, सुप्रसिद्ध गायक पावा, धम्मगुरू भंतेजी बौद्धशील महाथेरो, विक्रम भोईर, प्रदीप जाधव, अतिश सोनावणे, तेजस चंद्रमोरे, दिनेश मेहरोल, राहुल कुंड, श्रुतिका मोरेकर, प्रदीप जाधव, आतिश सोनावणे यांच्यासह इतर नागरिकही यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
निरंजन बोल ना.
केळकर साहेब, काय सांगाल, जागतिक धम्मध्वज दिना दिनानिमित्त ध्वजारोहण आपल्या हस्ते झालेलं आहे.
हॅलो. आज ठाणे नगरीमध्ये जागतिक धम्म ध्वज दिन हा प्रथमच साजरा होतो आहे. या ठिकाणी कृपालजीच्या पुढाकाराने आज भंतेजी पण आलेले आहेत आणि या निमित्ताने अतिशय हा पवित्र दिन आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचाराचं स्मरण आणि संकल्प करण्याचा दिन आहे आणि त्यामुळे या ध्वजाचे जे रंग आहेत हे रंग आपल्याला शांती, अहिंसा, करुणा, प्रेम, सेवा याचा एक विचार जगता जगामध्ये देते आहे आणि त्यामुळे या विचाराचा संकल्प करण्याकरता आज हा ध्वजदिन आपण साजरा केला आहे आणि नियमितपणे पुढच्या काळामध्ये देखील हा साजरा केला जाणार आहे. या ध्वजाचं कायमस्वरूपी असं या ठिकाणी स्थापना होण्याच्या दृष्टीने ही सगळी मंडळी जी आहेत ती जागा सुचवणार आहेत आणि निश्चितपणे कायमस्वरूपी तीनशे पासष्ट दिवस हा विचाराचा ध्वज जो आहे तो फडकत राहण्याचा काम हे आम्ही सगळी मंडळी जी आहे ती करू.